नमस्कार. तर आज श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि देवपूजा झालेली आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, तर मी नित्यसेवेचे स्तोत्र जे पुस्तक आहे त्यातलं पण वाचते आणि शिवलीला अमृत कथासारमधील नित्यपाठाच्या 42 ओव्या आणि महादेवांची पूजा झालेली आहे. तर मुखसुद्धा अर्पण केलेले आहे देवाला आणि आजची देवपूजा. चला
नाही तेच.
तर ही बघा, हिच्या स्कूलमध्ये नाटक आहे. दाखव कोणतं नाटक आहे ते. आणि दीदी कशी दमवत्या बघितलं का स्कूलमध्ये?
नाही दमवत, दमवायला लागल्या म्हणत्या माझ्या स्कूलमध्ये सगळ्यांनी यायचं नाटक बघायला.
कोणाला वेळच नाही तर हिचं पप्पाच वेळ नाही तर हे आहे नाटक.
खरोखर येणार आहे बरं का
कोण मग खोटं खोटं कशी येतील नाटक आहे तर.
हे. हम्म.
आणि कुणी कुणी हे नाटक पाहिलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. यायला काय नाही ग बाळा, पप्पा आणणार आहेत का? पप्पांना वेळ आहे का?
रिक्षा आहे की रिक्षा.
रिक्षा एवढा वेळ थांबल का बाळा? किती रुपये घेल सांग?
थांब.
नुसतं येऊन जायचं 500 रुपये घेते तर थांबायचं किती घेतील सांग? नाटक किती रुपयाला पडेल?
माझ्याजवळ कोणीच मला कळालेलं.
असू दे नसू दे कोण, तसं काय नसतं बाळा. तर हे आहे श्रीषाचं तिकट, तिकट न हो.
ठीक आहे.
तर हे आहे श्रीषाचे तिकीट प्रवेशिका. बुधवारी नाटक आहे सकाळी 11 वाजता. 11 वाजता कोण यायचं सांग?
ब्लॉग म्हण. तू.
नो, दुपारचं असतं नाही तर काकी मी आलो असतो बाळा. आता दीदी आपण गॅदरिंगला जातोच की.
होय.
तर आज आहे घरामध्ये सोमवार स्पेशल मटर पनीर आणि त्याची आज रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं आहेत बेसिक मसाले. तर मसाल्यामध्ये इथं आहे गरम मसाला, धण्याची पूड, जिऱ्याची पूड, पनीरचा सुहाणाचा मसाला घेतलाय. नंतर हे आहे बेडगी लाल तिखट, म्हणजे नुसतं रंगासाठी. नंतर आम्ही तिखट वापरणारच आहे. इथं मटर आहे, मटर कसं अंदाजे घेतलेत. पनीर घेतले इथं 600 ग्रॅम. कांदे घेतलेले आहेत भरपूर, आता म्हणजे भरपूर असं तरी 0.75 किलो कांदा असणार आहे. आणि 0.75 किलो टोमॅटोची पेस्ट पण आहे, आल्या लसणाची पेस्ट आहे, काजूची पेस्ट आहे. तर इथं मी दुधाची शाई घेतलेली आणि ती फेटून फ्रेश क्रीम तयार केलेली आहे. हे दूध आहे, कारण हे सगळे मसाले आहेत ते ह्याच्यात मिक्स करायचे आहेत. आणि हे रेसिपी मी नाही करणार, तर ही रेसिपी आई करणार आहेत, कारण आम्ही दोघी पण नाही करणार. आईंची रेसिपी आहे तर आईच करणार आहेत. आणि कशी रेसिपी होते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर आता सगळे जे मसाले आहेत ते दुधामध्ये असे मिक्स करून घेतलेत आणि आता फक्त ह्याच्यामध्ये राहिले ते म्हणजे काश्मीरी लाल तिखट. तर आता ते पण करणार आहे मिक्स नंतर, आई म्हणल्या तेलात. तर आता हे तर झालंय.
आता कढई ठेवले, आता चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर आता आपण कढईमध्ये तेल घातले, कारण पनीर तळून घ्यायचं नाही,
हं.
पनीर तळून घ्यायचंय. तर आता तेल असं म्हणजे तळायचं म्हटल्यानंतर त्या प्रमाणातच घातले आणि आता पनीर घेतले तळायला. तर इथं आता पनीर तळायला लागले आपण. तर पनीर लागले चिटकायला. ह्या कढईमध्ये, या कढईमध्ये लागलेलं सगळं चिटकायला. तर आम्ही काय केलंय, सगळं तेल गाळून घेतलं ह्या कढईमध्ये आणि आता ह्याच्यात तळून घ्यायला लागले ताई. मी म्हणलं तुम्हीच तळा, कारण ते करपायला लागले, चिटकायला लागले त्यामुळे. आता ह्याच्यात बघूया कसं होतंय. तर पनीर छान तळतंय ह्याच्यामध्ये. चला तर आता सगळं पनीर तळून घेतो व्यवस्थित. तर आता आपल्याला ह्याच तेलामध्ये आता मसाले पण घालायचेत. पनीर इकडं तळून तयार आहे.
मसाले कांदा.
कांदा घालायचा की? तर जिरं टाकले ताईंनी. आता घातला कांदा आणि पाठीमागच्या साईडला पाणी गरम करायला ठेवलंय. तर आता कांदा, एक कांदा चिरायचाच राहिला. होय आई, तेल सुटेपर्यंत भाजायचा ना?
हो.
चला तर कांदा भाजून झाल्यानंतर शेअर करते. आता कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालाय. आता आई त्यामध्ये घालणार आहे टोमॅटोची पेस्ट. टोमॅटो मिरची आहे ना आई?
हं.
टोमॅटो, हिरवी मिरची, आलं एकत्र.
आणि आलं.
आणि ती पेस्ट पण वेगळी आहे का? पेस्ट कधी घालायची परत का?
परत.
तर आता ही पेस्ट पण चांगली पूर्ण कमी होतोपर्यंत, तेल सुटतोपर्यंत भाजायची ना.
लाल.
चला तर आता ही पण व्यवस्थित भाजल्यानंतर मग पुढे शेअर करते. तर आता इथं टोमॅटोची पेस्ट भाजत असताना आई बोललेत की ह्याच्यात मटर पण घालायचं, म्हणजेच वाटाणे घालून घ्यायचेत, कारण मऊ होतील, छान शिजतील म्हणून. आणि आता फुल गॅस करून हे छान आटवून घेतो आम्ही. तर आम्ही अशी ट्रान्सपरंट म्हणजे टोमॅटोची प्युरी शिजवत आहे, कारण भरभर आटण्यासाठी असं झाकून ठेवायचं म्हणजे कुठे शितऱ्या वगैरे उडत नाहीत. तर ही आयडिया बेस्ट आहे, तुम्ही पण बघा. तर आता आपण इथं पनीर, तर आता आपण टोमॅटोची पेस्ट एकदम छान आणि व्यवस्थित बघू शकताय भाजून घेतलेली आहे, तेल पण छान सुटले. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया ही काजूची पेस्ट.
आई किती वेळ भाजायचं काजू पेस्ट? 2-3 मिनिटं आता काजूची पेस्ट पण भाजून घेतो व्यवस्थित. तर आता काजूची पेस्ट तर मगाशी घातली, आता हे सगळे दुधात भिजवून ठेवलेले मसाले आणि ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. आणि आता आई सगळंच मसाले घालायला लागले.
आलं लसण.
आत्ता कशी काय वाई,
कशात चौकशी लागेल.
पण आपण आधी तेलात भाजतो ना चांगलं. तर आता ही आले लसणाची पेस्ट, गरम मसाला ते सगळं मसाले होतात ते दुधात भिजवलेलं. आणि आता काश्मीरी लाल तिखट आणि वेगळं तिखट.
घालायचं.
चला तर आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घेते. पप्पा कराडमध्ये आहेत, फोन त्यांचा चालू आहे. तर आईंनी आता मीठ दाखवायचं लक्षात नाही, खाडं मीठ घातलंय, कारण आता अजून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं मसाला डबल एकदा भाजून घ्यायचेत. थोडंसं ह्याच्यात आईंनी पाणी पण घातलंय, मग नंतर पनीर घातला की आई तयार ना.
हम्म.
आणि जी आपण फ्रेश क्रीम तयार केल्या ती पण घालायची. आणि वेगळं तिखट का मिरची हिरवी असल्यामुळं अजून तिखट पण घालायचंय.
घालायचं.
आणि पाणी घालून घालून हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. तर हा आमच्या घरातला मसाला आहे, म्हणजेच आमच्या घरातली चटणी आहे. तर आईनी 1 चमचा घातल्या. आणि आमच्यात आणि पनीर कसं जरासं दूध वगैरे सगळं गेल्यामुळं जरासं पानचट होणार आहे. मग आम्हाला कसं लागतं तिखट, एकदम झणझणीत जेवण लागतं. तर आता ही पण सगळी ग्रेव्ही चटणी घातल्यानंतरची पण व्यवस्थित शिजवून घेऊया आणि मग आई सांगतील त्यावेळेस याच्यामध्ये पनीर घालूया. अजून ही पण जाणार आहे नाही फ्रेश क्रीम, त्यामुळे तिखट मोडणारच की.
बस मिनिट.
हो. तर आता बघू शकताय छान असं तेल सुटलंय आपल्या ग्रेव्ही म्हणजे ह्या मटर पनीरच्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलंय. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया पनीर. तर आईंनी सांगितलेलंच की आता पनीर घाल म्हणून, तर हे पनीर दळून घेतलेलं मी सगळंच घालते. आई गेल्या आमच्या सिरियल बघायला, म्हणलं तूच कर आता. तर आता हे थोडंसं एकजीव करून ठेवूया आणि थोडीशी एक वाफ देऊया, कारण आई बोलल्या पनीर घातल्यावर जास्त वेळ ठेवू नको. आणि इथं तयार झालेलं आहे आपलं मस्त असं मटर पनीर. आई ती क्रीम कधी घालायची?
हे जरा शिजू दे.
हा.
गॅस बंद करून घालायचं. ती क्रीम घालून तूप सोडायचं 2 चमचे.
हा. परत का?
झालं हा.
चालते. तर आता हे थोडा वेळ ठेवू का आई?
हम्म.
चला. तर आता मी याच्यावर कोथिंबीर पण घातली. एका हातात कॅमेरा आणि ते चिरता आली नाही मला, म्हणून मी आत्ता दाखवते. तर ही कोथिंबीर आहे आणि आता आपलं फायनली पनीर तयार झालेलं आहे. तर आता कशी टेस्ट झाल्या ते तुम्हाला मुली नक्कीच सांगते. तर आता फ्रेश क्रीम घालते आणि मग झालं. आणि थोड्या वेळानंतर तूप. चला. तर सोमवार आहे, सकाळपासून उपवास आहे आणि ह्या दोघी आता जेवायला बसलेत आणि तिसरी जेवून पण रिकामी, कारण ती निघाल्या पुढं काकींच्यात. होय नाही? आता एक विचारायचं आहे तुम्हाला, पनीर कसं झालं टेस्टला?
मस्त.
छान झालंय ना? तर आईंची रेसिपी काय झालं? गाल चावला? <laughs> जीभ जीभ चावली श्रीषा?
काय लागलं?
डबल.
तर श्रीषाचा पनीर खाऊन दातच हल्ला. <laughs> तर पनीर छान झालंय ना?
हो.
आईंची रेसिपी मी मदत केली, दीदींनी मदत केली चिराचिरी करायला, मी व्यवस्थित मिक्स करायला. अशा पद्धतीने तिघींचा हात लागून झालेला पनीर कसा लागला?
छान छान.
छान ना? एक नंबर. बाय बाय, तुम्हाला लय गडबड आहे, जावा. कुठला दात हलतोय? आत. अरे
हा.
कुठला हलतोय तुलाच माहित नाही?
तीन आणते.
तीन. <laughs> समू बघा पनीर चमच्यानं खाता. चला ठीक आहे, जेवा पोटभर. हं.